नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज मी आपल्याला घेऊन आले आहे पुण्यातील भवानी पेठ येथे. जर तुम्हाला चाट खाण्याची इच्छा होत असेल आणि स्वच्छतेमुळे जर तुम्ही टाळत असाल तर तुमची आज ही इच्छा पूर्ण होणार आहे. मी तुम्हाला घेऊन आले अतिशय स्वच्छ आणि छान अशा ठिकाणी घेऊन आलेले आहे. ही स्टॉल पुण्यातील भवानी पेठ येथे आहे. येथे सर्व प्रकारचे बिलिंग हे कम्प्युटराइज्ड आहे. तुम्हाला जे घ्यायचे आहे ते तुम्ही येथे येऊन सांगायचे, म्हणजे समोसा, कचोरी किंवा समोसा चाट, पापडी चाट, दही चाट, रगडा पॅटीस वगैरे सगळं इथं मिळते. जे घ्यायचं आहे तेथे त्या मुलाला सांगायचं आणि तो बिल करतो. ते त्यानंतर आपण समोर समोर यायचे आणि ह्या आंटीला ते बिल दाखवायचे, त्यानुसार मग ते आपल्याला बनवून देतात. येथे अतिशय सुंदर पद्धतीने चाट मिळतो, म्हणजे पापडी चाट किंवा रगडा चाट, आणि पार्सलही अगदी छान पद्धतीने पॅक करून दिले जाते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते खोक्यात पॅक करून देतात. पाणीपुरी येथील खूप छान असते चवीला, ती पण मी खाल्ली होती पण ती शूट नव्हती केली. आणि आता त्यानंतर मी मसाला पापडी ऑर्डर केलेली आहे. अशी मोठी छान पापडी असते, त्यावर ते हिरवी चटणी लावतात, त्यानंतर चिंचेचे पाणी घालतात. सर्व आपल्याला विचारून घालतात तुम्हाला किती हवं आहे, कसं गोड हवं आहे, किती आंबट हवं आहे. त्यानंतर दही घातलं जातं भरपूर असं. आणि दही देखील अतिशय छान प्रतीचे वापरतात. त्यानंतर चाट मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरेपूड, धनापूड, नंतर मसाला असतो त्यांचा. ह्या आंटी मारवाडी आहेत आणि त्यांच्या गाडीवर जैन पद्धतीचे देखील पाणीपुरी वगैरे मिळते. भरपूर अशी शेव घालून देतात. त्यानंतर कांदा देखील ते आपल्याला विचारून घालतात, कांदा हवा असेल तर घालतात, नाहीतर नाही. कांदा, कोथिंबीर, नंतर बारीक बुंदी आणि अशा पद्धतीने तुकडे करून आपल्या हातात देतात ती डिश. चवीला खूप सुंदर असते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रगडा पापडी देखील यांची खूप छान असते चवीला. अशाच पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.